ओम नमो श्री वर्चस्वमायुष्यमारोग्य विधातु सोमानमयते धान्यधनं पशु बहुपुत्रलाभं शतसंवत्सर दीर्घमायुर्माय महालक्ष्मी देवताभ्यो नमो नमः. मल्हारी मासकांत देवताभ्यो नमः. सुनांकुज प्रतियुदाम देव स्वस्थं
मलवडी येथील श्री खंडोबा व म्हाळसादेवीचा हळदी सोहळा संपन्न. देवाला हळदी लावण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी. सनई चौघड्यांच्या गजरात व भाविकांच्या अलोट गर्दीत मलवडी तालुका माण येथील श्री खंडोबाच्या वार्षिक यात्रेस श्रींच्या हळदी सोहळ्यानं सुरुवात झाली. सोमवार 2 डिसेंबर रोजी देवदीपावलीच्या शुभमुहूर्तावर रात्री 9:15 वाजता श्री खंडोबा व माता म्हाळसादेवीचा हळदी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यंदा प्रथमच हळदी सोहळ्यापूर्वी घाणा या विधीचं आयोजन करण्यात आलं होतं. रांगोळी व फुलांच्या सहाय्यानं घाणा दळणासाठी जाते सजवलं होतं. पान, विडा, चुडा, बांगड्या यांची सुंदर आरास करण्यात आली होती. सुवासिनींनी मोठ्या भक्तिभावाने घाणा विधी पार पाडला. त्यानंतर 9:15 वाजता ब्राह्मण व जंगम यांनी सर्व धार्मिक विधी पूर्ण केल्यानंतर विश्वस्त, सालकरी, मानकरी, सेवेकरी, भाविक भक्त व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हळदी सोहळ्यास सुरुवात झाली. या सोहळ्यास मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. महिलांनी हळदी लावल्यानंतर पुरुषांनी हळदी सोहळ्यात सहभाग घेतला. रात्री 11 वाजेपर्यंत हळदीचा कार्यक्रम सुरू होता. या दरम्यान महिलांनी हळदी खेळण्याचा आनंद लुटला. श्री खंडोबाचे नवरात्र सुरू झाले असून यानिमित्त दररोज दुपारी 12 वाजता आरती व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
गंधफूल अक्षरसर्वा. हरि ओम नमो इडादेव पूर्णमनुजवृत्तामदानिं सशीलं विश्वदेवाः प्रदेवी मातरमाहि श्रीमधुमनिषे मधुजनिषे मधुवक्षामि वाचमुद्यासं श्रुतृजन्नमधुविस्तं मा देवं शुभैर्धरो नमस्ते भव स्वस्ति नमो इति मंत्रपुष्पं ठेवा. इति मंत्रपुष्पं समर्पयामि. कर्पूरादिकं समर्पयामि. नमो कर्पूरादिकं कर्पूरगौरं करुणावतारं सारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. मल्हारी म्हाळसाकांत महाराज की जय. ओम नमो अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. पंचानन हयवाहन सुरभूषित नीळा खंडामंडित दंडित दानव अवलीला मलिमल्हामर ध्वनिया तो धूसर पिवळा हिरे कंकण बासिंगे सुमनांच्या माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी वारी दुर्जन असुरा बौद्धस्तुरतारी. जय देव जय देव सुरवर संवर वरदे मज लागी देवा ना.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.